अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस कसा करावा असा नवस करा. चोवीस तासात तुमच्या कितीही मनातील मोठ्यात मोठ्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. तुम्ही नवस बोलता तेव्हा तुम्हाला जास्त वेळ नाही लागणार, पण नवस बोलण्याची सर्वात योग्य पद्धत कोणती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही बऱ्याच वेळा स्वामी महाराजांना नवस बोलला आहात, पण तुमचा नवस काही कारणाने पूर्ण होत नाही. बरीच मेहनत घेता, कष्ट घेता, प्रयत्न करता, तरीही तुमचा नवस बोलला आहे तो नवस किंवा तुमची इच्छा पूर्ण होत नाही. त्यासाठी तुम्हाला नवस कसा बोलायचा आहे, स्वामी महाराजांना तुम्ही काय बोलायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. विश्वास ठेवा, चोवीस तासात तुम्हाला स्वामी महाराज प्रचिती देतील, तुमच्या इच्छा नक्की पूर्ण करतील. स्वामींवर विश्वास, जोही भक्त मनापासून विश्वास ठेवतो त्या भक्ताच्या कायम स्वामी पाठीशी असतात, स्वामी कायम रक्षण करतात. कधीही संकट अडचणी भक्तापर्यंत पोहोचवत नाहीत किंवा येऊ देत नाहीत. त्यासाठी विश्वास हा नक्की ठेवा. तुम्हालाही नवस करायचा आहे, पण नवस काय बोलावा, कसं बोलावं, किंवा स्वामी महाराजांना आपण नवस बोलतो तेव्हा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात तेव्हा आपण काय करावे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आपण नवस बोलता तेव्हा प्रत्येक वेळा तुम्हाला असं वाटतं की आपण घरामध्येच नवस बोलावा. प्रत्येक वेळा सांगितलं जातं तुम्ही घरामध्येही नवस बोलू शकता, पण सर्वात प्रथम मी सांगेन तुम्ही केंद्रामध्ये जाऊन स्वामी महाराजांना नवस बोलावा, कारण केंद्र हे महाराजांचं खूप पवित्र स्थान आहे. तिथे जाऊन तुम्ही नवस बोललात तर नवस तुमचा लवकरात लवकर पूर्ण होतो. पण नवस बोलता तेव्हा काय करावे, तुम्ही नवस बोलायला जाता तेव्हा केंद्रामध्ये जायचं आहे. वेळेचे किंवा कोणतेही तुम्हाला बंधन नाही. तुमच्या मनामध्ये येणार आहे की मला स्वामींच्या मठामध्ये जायचं आहे, मला स्वामींना नवस बोलायचा आहे, तेव्हा हातामध्ये एक नारळ खडीसाखर घेऊन जायचं आहे. मनामध्ये एकच इच्छा ठेवायची आहे की मी जात आहे, स्वामी महाराजांना नवस बोलायला जात आहे, पण माझा नवस पूर्ण होणार आहे, स्वामी माझी इच्छा पूर्ण करणार आहेत. कारण स्वामी महाराज कोणत्याही भक्ताला कधीही फळ दिल्याशिवाय सोडत नाहीत, कोणत्याही भक्ताचा हात स्वामी कधीही सोडत नाहीत. म्हणून स्वामी म्हणतात, भेऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही जीवनामध्ये अडचणी आल्या, कष्ट आले, तरीही स्वामींवर विश्वास हा नक्की ठेवा. एक दिवस स्वामी तुमचं जीवन बदलून टाकतील, कारण स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. कधीही कोणत्या भक्ताला स्वामी महाराज कधीही एकटं ठेवत नाहीत. त्यासाठी विश्वास ठेवा, चोवीस तासात तुमचा नवस हा नक्की पूर्ण होणार आहे. नवस बोलता तेव्हा तुम्ही काय बोलावे? बऱ्याच वेळा नवस बोलला आहात पण पूर्ण झाला नाही. त्यासाठी नवस स्वामींना बोलाय जाता तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला खडी साखर नारळ घेऊन जायचं आहे. स्वामींच्या केंद्रामध्ये जाता तेव्हा विश्वासाने जायचं आहे. कोणताही विचार न करता स्वामी महाराज आहेत, स्वामी माझी इच्छा पूर्ण करणार आहेत असा विश्वास ठेवायचा आहे. स्वामींना तीन वेळा मुजरा करायचा आहे. थोडा वेळ स्वामींचे नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जमेल तर एकशे आठ वेळा तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये बसून तुम्ही करू शकता. नारळ ठेवायचा आहे. नारळाला दोन हात लावायचे आहेत. स्वामी महाराजांना बोलायचं आहे की स्वामी महाराज, माझी इच्छा खूप दिवस झालं पूर्ण होत नाही, ती इच्छा तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावी. मी तुमची कोण तुमच्या मनामध्ये असेल की मी स्वामी महाराजांची रोज एक माळ श्री स्वामी समर्थ जप करणार आहे किंवा स्वामींची नित्यसेवा करणार आहे, पारायण करणार आहे, मी अक्कलकोटला येणार आहे किंवा जिथे अक्कलकोटला केंद्रामध्ये अन्नसेवा दिली जाते तिथे मी दान देणार आहे, असे तुम्हाला मनातून इच्छा व्यक्त करायची आहे. स्वामींना बोलायचं आहे. स्वामी महाराजांना तुमच्याकडून कोणतीही गोष्ट नको आहे. सोनं, कपडे, कोणत्याही गोष्टीत स्वामी तुम्हाला तुम्ही द्यावे असे कधीही स्वामी म्हणत नाहीत. पण स्वामी महाराजांची कोणतीही सेवा तुम्ही कधीही मनातून बोलता तेव्हा स्वामी महाराज तुमची इच्छा नक्की पूर्ण करतात. तुम्ही कोणतीही सेवा बोलू शकता. तुमच्याकडे वेळ नसेल, धावपळीचं जीवन आहे, तुम्हाला जास्त स्वामी सेवा करायला वेळ नसेल तर तुम्ही रोज एक माळ श्री स्वामी समर्थ मी तुमचा जप करणार आहे, नित्यसेवा करणार आहे, तुम्ही काहीही बोलू शकता. पण विश्वासाने बोला, स्वामी महाराज मी तुमच्यापर्यंत आली आहे, तुम्ही मला माझी इच्छा पूर्ण करणार आहात, माझा पूर्ण विश्वास आहे, असे बोलून तुम्हाला स्वामींना नवस बोलायचा आहे. कधीही मनामध्ये असे विचार येऊ देऊ नका की नाही स्वामी काही करत नाहीत किंवा स्वामी तुमची इच्छा पूर्ण करत नाहीत. इच्छा पूर्ण होण्यासाठी वेळ लागत असेल तरीही विश्वास कधीही डगमगू देऊ नका, कारण स्वामी ही परीक्षा घेतात. आपल्याही जीवनामध्ये काही भोग असतात, काही कष्ट असतात, ते दूर झाल्याशिवाय किंवा स्वामी महाराज आपल्यासोबत आहेत तर कष्ट किंवा आपले भोग नक्की दूर होतात. त्यासाठी स्वामींवर विश्वास ठेवणे खूप गरजेचे आहे. विश्वासाने स्वामींना नवस बोला. नवस बोलून झाला की स्वामी सर्व करतील, मी काही करणार नाही असा विचार न करता तुम्ही जे काही करत आहात, कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, ते इच्छा पूर्ण होण्यासाठी ते करत राहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहणार आहे. एक दिवस तुमची इच्छा लव नक्कीच पूर्ण होणार आहे. फक्त विश्वास ठेवण्याची गरज आहे तुम्हाला. तसेच तुम्ही नवस बोलून झाला की स्वामी महाराजांचे नामस्मरण रोज करत राहा. रोज स्वामींशी बोलायचं आहे, तुमची इच्छा रोज बोलायची आहे. रोज स्वामींना तुम्ही सांगायचं आहे की माझी इच्छा आहे स्वामी, तुम्ही पूर्ण करणार आहात.
विश्वास ठेवायचा आहे. अगदी कुठंही तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करू शकता. तुम्ही कामामध्ये असाल, घरामध्ये तुम्हाला नित्यसेवा करायला वेळ नसेल किंवा पारायण, स्वामी महाराजांचे गुरुवारचे व्रत काहीही जमत नसेल तरीही तुम्ही नामस्मरण हे कुठंही करू शकता. नामस्मरण करत राहा. रोज घरामध्ये तुमच्या स्वामींचा फोटो असेल तर रोज तुम्हाला स्वामींना तुमची इच्छा बोलायची आहे. स्वामी, तुम्ही माझी इच्छा पूर्ण करणार आहात. काही दिवसातच किंवा चोवीस तासामध्येही तुमची इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. स्वामी महाराज कायम प्रत्येक भक्ताला प्रसाद देतात, प्रत्येक भक्ताला प्रचिती देतात. त्यासाठी विश्वास हा नक्की ठेवा व तुमचा नवस साध्या सोप्या पद्धतीमध्ये बोला. जेव्हा कधी तुमचा नवस पूर्ण होणार आहे, तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, तेव्हा तुम्ही जे काही बोललात ते नक्की करा. सेवा करणार असाल, अक्कलकोटला जाणार असाल किंवा तुम्ही पारायण करणार असाल ते तुम्ही नक्की करावे, कारण स्वामी महाराज तुमची इच्छा पूर्ण करतात. तेव्हा स्वामींनाही ओढ असते की माझा भक्त माझ्यापर्यंत येणार आहे किंवा माझी सेवा करणार आहे. त्यासाठी विश्वासाने करा. स्वामी महाराज कधीही तुम्हाला संकटामध्ये, अडचणीमध्ये किंवा कितीही संकट आले तरीही शेवटपर्यंत स्वामी तुमचा हात सोडणार नाहीत. तुमच्या कुटुंबाचे रक्षण करतील, तुमचे करतील. त्यासाठी स्वामी सेवा करत राहा. तसेच तुम्ही स्वामी सेवेमध्ये असाल, स्वामी महाराजांची सेवा सुरू केली असेल तर इतरांनाही स्वामी सेवा सांगा. प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होतील व स्वामींची कृपा कायम प्रत्येकावर राहणार आहे. त्यासाठी तुम्ही खूप साध्या सोप्या पद्धतीमध्ये स्वामी महाराजांना नवस बोला. तुमच्या इच्छा ज्या काही आहेत त्या नक्की पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.